हिवाळ्यात गरम सूप प्यायला आवडतं ना? आज आपण बनवणार आहोत एकदम क्रीमी, हेल्दी आणि टेस्टी असं ब्रोकोलीचं सूप, ते पण दुधाचा वापर न करता. हिवाळ्यासाठी एकदम परफेक्ट. आता त्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल आणि एक चमचा बटर घेत आहे. आता यात एक चमचा बारीक चिरलेला लसूण आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदा आणि लसूण आपण हलका परतून घेणार आहोत. कांदा लसूण परतून झाला की मी आता यात चार चमचे ब्रोकोलीचे देठ आणि चार चमचे सेलेरीचे देठ टाकत आहे. आता आपण याला छान परतून घेणार आहोत. याला एक आपण अर्धा ते एक मिनटं परतून घेणार आहोत. हे परतलं की मी आता याच्यात दहा बारा बदाम बारीक चिरलेले टाकत आहे आणि त्यात थोडं एक चमचा मीठ टाकून हे परत एक दोन मिनटं परतून घेत आहे. बदामामुळे सूपला छान क्रीमीनेस येतो. तुम्ही इथं भिजवलेले बदामसुद्धा वापरू शकतात. आता यात मी दोन ग्लास गरम पाणी टाकत आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवून हे पाच ते दहा मिनटं छान उकळून घेणार आहे. आता यात मी दोनशे ग्रॅम ब्रोकोली टाकत आहे. ब्रोकोली लगेच शिजते म्हणून मी याला नंतर टाकत आहे. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आता आपण चेक करूया आपली ब्रोकोली शिजली की नाही. ब्रोकोली आता छान शिजली आहे. आता हे सगळं आपण चाळणीमध्ये गाळून घेऊ. यामधलेच एक दोन ब्रोकोलीचे तुकडे आपण गार्निशिंग करता काढून ठेवू. आता याला आपण गार करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे पूर्णपणे गार झाले की आता आपण मिक्सर जारमध्ये याला काढून घेऊ आणि जे आपण पाणी बाजूला काढले तेच पाणी टाकून आता याला मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊ. मी अशाच सूपच्या रेसिपी अजून घेऊन येणार आहे, त्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. बघा आपली पेस्ट आता तयार झाली आहे. किती छान कलर आला आहे. आता ही पेस्ट आपण एका कढईत काढून घेऊ आणि उरलेलं सर्व पाणी आता यात टाकून घेऊ. बघा सूप किती क्रीमी झालं आहे. दुधाचा वापर न करता सुद्धा सूप किती क्रीमी झालं आहे. सूप आता आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊ. आता सगळ्यात शेवटी आपण याच्यात अर्धा चमचा काळी मिरीची पावडर टाकून छान मिक्स करून घेऊ.
एक छान उकळ घेतली म्हणजे आपलं सूप तयार. आता हे सूप आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. थंडीसाठी एकदम परफेक्ट सूप आहे. हाय ना झटपट होणारी रेसिपी. या हिवाळ्यात तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.